ज्यांच्या साथीने आपण हे शिवधनुष्य पेलतोय ते ambegaon तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील व सर्व सन्मान्य उपस्थिती, महायुतीचे सर्व घटक पक्ष, सगळ्यांचीच नावं घेत नाही कारण उशीर होत आहे. खरं वास्तविक या ठिकाणी आमच्या या आदिवासी भागात शिनोली, बोरघर, आमोंडी हा जो जिल्हा परिषद गट आहे दादा, जर ह्या गटामध्ये उद्याला 30,000 मतदान झालं तर या 30,000मध्ये कमीत कमी 20,000 मताची आपल्याला आघाडी असेल असं आम्ही या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. या ठिकाणी प्रकाशरावजी घोलप असतील, संजय गावरे असतील, नंदाशेठ सोनवणे असतील, ही तीन ज्येष्ठ माणसं आहेत, अनुभवाने आहे, वयाने आहे, त्यांच्या साथीने या ठिकाणी आम्ही हा गट निश्चित सर करू आणि या गटातून तुम्हाला जास्तीत जास्त लीड देऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्याप्रमाणे माता जिजाऊंच्या नजरेला कोंढाणा खुपत होता की हा निजामशाहीत आहे आणि तो आपल्याला घ्यायचा आहे, त्या राजांना म्हणत होत्या. जेव्हा राजांनी तयारी केली कोंढाणा सर करायचा, त्यावेळेस तानाजी मालुसरे आले आणि म्हटले नाही, लाख मेले तर चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज या ठिकाणी नामदार साहेब हॉस्पिटलाइज असताना आज आपण सगळे त्यांचे तानाजी मालुसरे होऊन आपल्याला हा शिरूरचा कोंढाणा जिंकून आपल्याला हा ताब्यात घ्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अंकुशराव.